रामकृष्ण हरी. वडाची कविता आहे. वड म्हणाला, बाई म्या तुला दोन हात जोडले. वडा मधला आणि बाई मधला हा संवाद आहे. एक बाई लगबगीने पूजेसाठी आली आणि भक्तिभावाने वडाला चकरा मारू लागली. वड देवा, वड देवा, माझी पूजा पदरात घे आणि जन्मोजन्मी पुन्हा हाच पती दे. आश्चर्याने वडाने विचारलं, हाच पती पाहिजे? काही म्हण बाई, तुला खरंच मानलं पाहिजे. त्याच्यावर बाई काय म्हणाली? काय करू वडदेवा, खूप विचार केला, हाच नवरा राहू दे म्हणून आतून आवाज आला. त्याच्यावर वड म्हणाला, एवढा दुर्गुण असून तरी त्याची निवड केली, म्हणून माया मला तुझी दया आली. त्याच वर बाई काय म्हणाली? वड देवा, वड देवा, तसं काहीच नाही, असं नाही की आमचं बिलकुल पटत नाही. दुसरा नवरा मागायचा मी पण विचार केला, पण कल्पनेचा माझा जीव व्याकुळ झाला. जास्तच जास्तच जर बिलिंदर निघाला तर मग काय करायचं? म्हणून म्हणाले, या यांच्यासाठीच वडाभोवती फिरायचं. तुम्हाला तर माहीत आहे देवा, मी पण कमी नाही. बिचाऱ्याच्या डोक्याला केस ठेवला नाही. अधूनमधून गुरगुर करतं, मी थोडंसं ऐकते, एका कानाने ऐकते आणि दुसऱ्या कानाने सोडून देते. माझी आई मला म्हणाली होती, माझी आई मला म्हणाली होती, नवरा बदलू नको, बद नवरा बदलायचा नाही, एवढा बावळट माणूस तुला कुठेच मिळायचा नाही. तुम्ही सांगा वडदेवा, आईचं मन कसं मोडू? नशिबाने मिळालेला चांगला माणूस सोडू का? वयवृद्ध झाल्या वयोवृद्ध झाडाने गडगडीत हास्य केलं आणि वड म्हणाला, बाई मी तुला दोन हात जोडले. वड काय म्हणतो? न विसरता न विसरता दरवर्षी पूजासाठी येत जा आणि झाडासाठी आयुष्यातला थोडा वेळ देत जा. झाडे लावा, झाडे जगवा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.